ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सध्या नवरात्र महोत्सव चालू आहे आणि नवरात्र महोत्सवामध्ये देवीची उपासना आपण करत असतो आणि ही देवीची उपासना करण्यामागे असे वेगवेगळे नेम आहेत, पण जेणेकरून आपल्यावर आपल्या संस्कृतीमध्ये काय सांगितलंय, स्त्रियांना किंमत द्या. कारण स्त्री ही अशी आहे की जशी इस्त्री असते ना, इस्त्री इस्त्री प्रेस करायची, कपडा प्रेस करायची आणि ती इस्त्री प्रेस केली की कपडे कसा चकचकीत दिसतो, शायनिंगमध्ये दिसतो कपडा, तशी स्त्री पुरुषाला चकाकी आणू शकते, म्हणजे त्याला उठावदारपणा. स्त्री जर एखाद्या पुरुषाच्या मागे उभा असेल, म्हणजे पुरुषाच्या मागे उभा असेल तसं नाही समजायचं, पुरुषाच्या मागे जर तिचं हातभार सहकार्य असेल तर पुरुष हा यशस्वी होतो, अशी म्हण आहे. कोणत्याही यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. अशी स्त्री चांगली बी असते आणि वाईट बी असते, म्हणजे वाईट असत नाही, वाईट बनल्या जाते. कारण स्त्री एक अशी शक्तिशाली आहे. मी एका दिवशी एक क्लिप टाकली होती. स्त्रीने जर ठरवलं तर ती काहीही करू शकते. काही म्हणजे वाईट नाही समजायचं, पण काहीही करू शकते जे का पुरुष करू शकत नाही. तशी स्त्री ही महान आहे. म्हणून स्त्रीचं हे महत्त्व कळावं याच्यामध्ये, म्हणून ही नवरात्र महोत्सव असतो. आणि म्हणजे देवीचं पूजा अर्चा म्हणजे स्त्रीला महत्त्व द्यावं. देवी एक प्रकारची आपल्या प्रत्येक घरामधली एक लक्ष्मी असते ती. लक्ष्मी घरामध्ये जर असेल, ती प्रसन्न असेल तर घर कसं एकदम पुढे जातं, घरात कुठलीही गोष्ट कमी पडत नाही. जर घरातील स्त्री प्रसन्न असेल, आनंदी असेल तर, जर आनंदी नसेल तर घर कसं रखरख होतं, घरात अवदासा शिरते म्हणतात आपण. ही स्त्री आहे, स्त्रीशिवाय घराला घरपण येत नाही, हे बी तितकंच खरं आहे.
कुठल्याही प्रपंचामध्ये स्त्रीचा सहभाग चांगला असेल तर तिथला प्रपंच कसा नीटनेटका होतो. कारण स्त्री म्हणजे बरेच गुण आहेत, काटकसर गुण आहेत, म्हणजे सुबकता वगैरे वगैरे वगैरे, प्रेम आहे, सर्व गोष्टी आहेत तिच्यामध्ये. पण स्त्री न जर ठरवलं एखाद्याला उद्ध्वस्तच करायचं तर ती करू पण शकते. त्याच्यामुळं तिच्या नादी लागणं, अगर तिला डिवचणं ही चांगल्या माणसाचं काम नाही. जनका विनाकारण तिला त्रास दिला आणि तिच्या मनात जर बसलं तर त्या माणसाची बरबादी करू शकते. ही त्रिशक्ती या. तर अशीच एक आपण एक थोडक्यात काय करू, एक तशी तर गोष्ट म्हणजे पुरातन गोष्ट आहे ती, कारण आता हे पुराणामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. स्त्रीमुळे रामायण घडलं, प्रत्येक याच्यामध्ये काय काय जे स्त्रियामुळेच झालेले आहेत गोष्टी, पुरुष काहीच करू शकत नाहीत. स्त्री सगळं उलटढाल करू शकते, आलट पलट करू शकते. आता समजा आपलं सरकार सुद्धा स्त्रियांना लाडके बहिणीमुळेच आपलं सरकार आलं म्हणतात, लोक म्हणतात, मी नाही राजकारणात, हा बरं असू द्या, ते विषय नको आपल्याला. तर स्त्री ही काही करू शकते, तिच्या मनात आलं तर एखाद्याला रंक आहे तो राजा बनू शकतो, अगर राजाला खाली घालू शकते, ही काही करू शकते, अशी स्त्री आहे. तर या नवरात्रामध्ये आपण स्त्रियाविषयी काही चांगल्या गोष्टी, काही स्त्रियांनी काही पराक्रम केलेल्या गोष्टी ऐकतोय, आणि काही कुणाची वाट लावली ती पण ऐकतो. तर आज आपण एक स्त्रीचा चमत्कार बघूया एक गोष्टीच्या स्वरूपात. तो चमत्कार असा आहे की एक दोन चांगले मित्र होते, दोन एकदम जिवलग लहानपणापासूनचे मित्र, एकामेकाशिवाय राहत नव्हते, घासातला घास देणारे मित्र. पण हे मित्र एका स्त्रीमुळे कसे वेगळे झाले ही पाहायचंय आपल्याला या गोष्टीतून. तर गावामध्ये ही चर्चा चालायची या मित्राची, काय म्हणजे लईच बाबा यांचा दोस्त नाही, लई बाबा दोस्त नाही, असं तसं. मग एक जणांनी पैज लावली, म्हणले कुणी जर या दोघांचा दोस्ताना जर तोडला तर त्याला अमुक अमुक रक्कम देऊ, जाहीर केलं.
या दोघांचा दोस्ताना तोडायचा. बऱ्याच जणांनी पुरुषांनी प्रयत्न केला, काही यांना त्याला सांगायचं, काही करायचं, पण ते कुणाला जमलंच नाही. मग एका गावात म्हणजे त्या गावातील एका स्त्रीने ही त्यांची म्हणजे पैज जी होते तिनं तो विडा उचलला आणि म्हणले मी त्यांचा दोस्ताना तोडून दाखवते, असं ठरवलं तिनं. आता पुरुष एवढे करून भागले, सांगून भागले तरी जमलं नाही, तर स्त्री काय करणार आहे वाटलं. पण मी तर म्हटलं ना, स्त्रियांमध्ये फार चमत्कारिक गोष्टीत म्हणून तिनं ठरवलं तर काहीही करू शकते. एक चांगल्या माणसाला बिघडू शकते आणि बिघडलेल्या माणसाला चांगलं दुरुस्तही करू शकते, अशी ही शक्तिशाली स्त्री आहे ही. तर मग ते असे दोघं जण शेतामध्ये फिरत होते, नदी किनारे असं तिकडं. मग ती या निमित्तानं ती तिथं गेली ती स्त्री, आणि काय केलं, त्यांच्या काही अंतरावर घडा होता, म्हणजे घागर. घागर तिनं नदीमध्ये बुडवली आणि घेतली. तेवढ्यातील घेतली, तिला उचलायची होती घागर. मग तिनं काय केलं, ते एक जण म्हणली यावं कुणीतरी. हं? मग ती म्हणतो तू जा, मी म्हणतो तू जा. मग एक जण त्यातला उठला आणि असं घागर डोक्यावर घेता घेता ती हळूच त्याच्या कानाजवळ गेली, ही गोष्ट कोणाला सांगू नका. ते म्हणलं काय? हं? एवढंच बोललं, काहीच नाही, पण काय सांगू नका म्हणलं. ती काहीच बोलली नाही पुढे. तिनं शब्द काय वापरला, ही गोष्ट कुणाला सांगू नका. पण काय? ती मला काय सांगू नका. <laughs> मग ती दुसरा मित्र लांबून बघत होता, ही काय बोलले ती. मग ती गेली स्त्री तेवढंच बोलून, काही तिनं दुसरा घोटाळा काही केला नाही, काय नाही, ती निघून गेली. आणि तो दुसरा दोस्त जवळ गेला, म्हणजे घागर उचलणारा दोस्त त्याच्यावर जाऊन म्हणला. मग त्या खाली बसलेल्या दोस्ताने विचारलं, अरे काय म्हणत होती ती हळूच? काय नाही रे म्हणली, ही गोष्ट कुणाला सांगू नका. अरे मग मला सांग ना म्हणले. अरे बाबा काही नाही म्हणली ती. ती दुसरा दोस्त म्हणते काय नाही म्हणली, नुसतं तेवढंच म्हणले की ही गोष्ट कुणाला सांगू. अरे पण मग मला नाही सांगणार तो कुणाला सांगणार? प्रश्न काय आहे लक्षात येईल तुमच्या? ती जी खरं तो दोस्त सुद्धा खरंच बोलतोय, ती एवढंच म्हणली म्हणतोय की ही गोष्ट कुणाला सांगू नका. तर ह्यातला विश्वासच येणार गेला. अरे तू माझा सक्का दोस्त आहेस आणि तू मला सांगणार नाही तर कुणाला सांगणार आहेस? हो बाबा, मी तेवढंच म्हणली रे बाबा, मी तुला काय खोटं सांगतोय काय?
मग सांग ना मला. अरे ती काहीच म्हणली नाही, ती नुसतं म्हणली ही गोष्ट कुणाला सांगू नका. अरे मग मला सांग ना, मग तू काय असा येड्यावानी करायला लागलास? अरे बाबा दुसरं काही नाही रे, पाया पडतो तुझ्या, हात जोडतो म्हणला. ही काही नाही रे बाबा बोलली, फक्त ती एवढंच बोलली. अरे मग ही गोष्ट सांगू नका म्हणजे काय सांगू नका? अरे तेवढंच बोलली म्हणतो तर मला सांग ना तू काय झालंय ती. काय सांगू नका म्हणजे काय म्हणली? अरे काहीच नाही, नुसतं ही गोष्ट कुणाला सांगू नका. अरे हे बघ, तू जर मला सांगणार नसशील ना तर तुझा माझा दोस्ताना कट, तू आजपासून मला बोलायचं नाही. अरे नाही रे बाबा, तुझ्या खरं काही नाही रे बोलली, तेवढंच म्हणले की ही गोष्ट कोणाला सांगू नका. आता हो रे बाबा, मग सांग ना मला, तू तुझा माझा दोस्ताना आहे, खरं आहे तुझं, मग चलतंय ना आपलं, लहानपणापासून आपलं चलतंय, दोस्ताना आहे आपला, एवढा सख्खे दोस्त आहेत आपण, घासातला घास खातो, आणि ही मला गोष्ट सांगत नाही म्हणजे काय ही? कुणाला सांगणार आहेस मग? अरे बाबा नाही रे काय बोलली ती, फक्त म्हणली ही गोष्ट कुणाला सांगू नका. आता आलास का तिथंच? मग सांग म्हणतो ना मला. अरे बाबा तेवढंच म्हणली रे बाबा, काय करावं बाबा. चिडून चिडचिड निर्माण झाली दोघांमध्ये. ही जीव तुडू तुडू सांगते की बाबा दुसरं काहीच नाही म्हणली मला, ही गोष्ट कुणाला सांगू नका, हात जोडतोय पाय, पण ती काही ऐकायला तयार नाही. दुसरा बी नाही तर नाही, दोघांची कट्टी तर कट्टी झाली, ती इकडे गेला तिकडे झालं. ती स्त्री लांबून बघत होती, झालं म्हणले गेली गावातल्या त्या ज्यांना शर्यत लावली होती त्या लोकांकडे, म्हणले जिंकले म्हणले शर्यत. म्हणले कसं काय बघा तुम्ही आता, ती दोघं जण बोलत नाहीत आता, त्यांचे झाले म्हणले विदुष्ट. मग लोकांनी निरीक्षण केल्यानंतर खरंच ती दोघं वेगवेगळे झाले, एवढे जिगरी दोस्त असतानाही वेगळे झाले. तिनं पैशाचा विडा जिंकला आणि त्याला बक्षीस मिळवलं. आता या गोष्टीतून आपण एवढंच लक्षात घ्यायचं की स्त्री काहीही करू शकते. तिनं काय केलं, ही स्त्रीमुळे बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. अशी चमत्कारी स्त्री, म्हणून स्त्रीच्या वाटेला कधी जायचं नाही. ती कुणाचा कधी कवा कार्यक्रम करील हे काही सांगता येत नाही. पण तशा सगळ्याच नाही तर काय मनात ठरवलं तर तशा करतात स्त्रिया. एखाद्याचं वाटोळं बी करतात. आणि मी म्हटलं ना, एखाद्या मनात त्यांच्या बसलं चांगलंच करायचं एखाद्याचं तर ते चांगलं बी करतात. चांगलंही करतात. तशा पण गोष्टी आपल्याकडे चांगलं केलेल्या स्त्रियांच्या, पण ती गोष्टी नंतर ऐकूया. आता आज ही गोष्ट इथेच थांबूया. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ही तुम्ही जरूर मला सांगा. आणि मंडळी, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधान.